आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
आपण उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी आहोत. महाकुंभमेळा सुरू आहे आणि आपण पाहू शकत असाल की रामदेव बाबा या ठिकाणी शाही स्नानासाठी आलेले आहेत. गाडीमधून त्यांचा ताफा पुढे चाललेला आहे. आपण पाहू शकत असाल की या ठिकाणी पाहतोय की महाकुंभमेळ्यामध्ये बाबा रामदेव या ठिकाणी चाललेले आहेत, या गाडीमधून आहेत आणि रामदेव बाबा हे आता स्नानासाठी चाललेले आहेत. महाकुंभमेळ्यामधली ही दृश्य आहेत. याच गाडीमध्ये रामदेव बाबा आहेत आणि ते महाकुंभमेळ्यामध्ये आले आहेत प्रयागराज येथे आणि महाकुंभमेळ्यामध्ये हे रामदेव बाबा आता शाही स्नानासाठी चाललेले आहेत. आपण पाहू शकत असाल की ही थेट दृश्य आहेत. बाबा रामदेव आता या गाडीत आहेत आणि ते शाही स्नानासाठी आता त्रिवेणी संगमाच्या बाजूने चाललेले आहेत.